गडहिंग्लज ते हत्तरगी आणि तेरणी ते मुंबई मार्गावर एस टी फेरी सुरू करण्याची विनंती. विद्यार्थी आणि चाकरमानींना होणाऱ्या अडचणी दूर करण्याची निवेदनातून मागणी. भाजप तालुकाध्यक्ष प्रीतम कापसे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन सादर.
गडहिंग्लज तालुक्यातील सीमावर्ती तेरणी गावातून गडहिंग्लज तसंच कर्नाटकातील हत्तरगी आणि यमकनमर्डी या भागात दैनंदिन प्रवास करणाऱ्या ग्रामस्थ, विद्यार्थी आणि चाकरमान्यांसाठी एस टी बस सेवा सुरू करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. या संदर्भात गडहिंग्लज आगार व्यवस्थापकांना निवेदन देण्यात आलं. तेरणी गावातील नागरिकांची गडहिंग्लज आणि हत्तरगीकडे शैक्षणिक, व्यावसायिक आणि वैद्यकीय कारणांसाठी सतत ये जा असते. त्याचबरोबर या भागातील अनेक चाकरमानी मुंबईत कार्यरत असून त्यांचा गावाशी नियमित संपर्क असतो. त्यामुळे गडहिंग्लज ते हत्तरगी या मार्गावर मनवाड तेरणी यमकनमर्डी मार्गे आणि तेरणी ते मुंबई व्हाया मनवाड अशी एस टी बस फेरी सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. ही मागणी भाजपचे गडहिंग्लज तालुकाध्यक्ष प्रीतम कापसे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. यावेळी अनिल गायकवाड, सुधाकर गोरुले, रामचंद्र कांबळे, दीपक लोखंडे, सतीश हळदकर, सचिन घुगरे, माधव पोटे पाटील आदी कार्यकर्ते उपस्थित होते. एस टी सेवा सुरू झाल्यास ग्रामस्थांचे अनेक प्रश्न सुटतील आणि प्रवास सुलभ होईल असं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.